हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सुनीताताई भास्ते ह्यांचं एक कमेंट होतं की ताई, YouTube channel कशा प्रकारे ओपन करायचं, मला करायचं आहे. तर त्यांनी यूट्यूबवरती कमेंट केली ना, त्यांचं मी चेक केलं तर त्यांनी त्यांचं YouTube channel open म्हणजे ID आहे त्यांची यूट्यूबवरती आणि फक्त त्यावर त्यांनी व्हिडिओज अपलोड केलेले नाही आहे. तर आज आपण YouTube channel कशा प्रकारे आपली ओपन जी ID असते ऑलरेडी त्या IDवरून आपण क्रिएट अ youtube channel किंवा यूट्यूब चॅनलमध्ये कसं कन्वर्ट करायचं ह्या संबंधी बोलूया. टेक्निकलचे व्हिडिओज मी जास्त करत नाही, कारण की ते कसं असतं, एक दुसरा एक मोबाईल लागतो आणि दाखवावं लागतं, तर सेकंड काय मोबाईल आपल्याला आता तो कसं काय हे करायचं टेक्निकलचं तेवढं मला माहीत नाही. पण कशा प्रकारे मी ओपन केलेली आहे माझी ID त्यासंबंधी आज आपण बोलणार आहोत. ते आपली ऑलरेडी तयार आहे email ID, त्यावरून सुद्धा आपण डायरेक्टली आपलं YouTube channel open करू शकतो, ह्या संबंधीच आज आपण बोलणार आहोत. तर मी इथे या ठिकाणी स्क्रीनशॉट लावते की कशा प्रकारे आपल्याला आपलं तयार असलेल्या email IDवरून YouTube channel convert करायचं आहे, YouTube channel बनवायचं आहे. तर सगळ्यात आधी यूट्यूब ॲपमध्ये जा. यूट्यूब ॲपमध्ये गेल्यानंतर स्विच अकाउंट, जर तुमचे खूप सारे अकाउंट्स ओपन केलेले असतील, खूप सारे IDs असतील, तर त्यापैकीच ज्यावर तुम्ही चॅनल एकही क्रिएट केलेलं नाही आहे, जे असंच आहे ज्याचं कोणतंही चॅनल नाही आहे, फक्त ID open आहे, ती ID click करा. त्यानंतर मग क्लिक केल्यानंतर बघा लगेच पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर इथे स्क्रीनशॉट मी लावणार आहे, त्याआधी मी इथे व्हिडिओ शूट करते. तर जसा इंटरफेस येते ना, तर तिथे वरच्या साईडला बघा असेल की क्रिएट अ चॅनल. यूट्यूब चॅनलमध्ये जा. यूट्यूब चॅनलमध्ये गेल्यानंतर स्विच अकाउंट करा. स्विच अकाउंट केल्यानंतर तुम्हाला ज्या email IDपासून तुमचं YouTube channel open करायचं आहे त्या email IDवर टच करा. टच केल्यानंतर तुमच्यासमोर जो पुढचा इंटरफेस येईल तो अशा प्रकारे येईल की क्रिएट अ YouTube channel. वरच्या साईडलाच तुम्हाला येईल की क्रिएट अ YouTube channel, तिथे टच करायचं आहे. तिथे टच केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिले असतील, दोन तीन ऑप्शन असतील त्या ठिकाणी. एका ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे, तर डायरेक्टली तुम्ही कॅमेरा यूज करून तुम्ही आहात तसा तुम्ही फोटो काढू शकता किंवा गॅलरीमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही फोटो लावू शकता. तर माझा हा नवीन फोन असल्यामुळे जास्त काय माझे फोटोज यामध्ये सेव्ह नव्हते, तर डायरेक्टली मी कॅमेरा यूज केला आणि फोटो काढला आणि त्यानंतर तिथे फोटो लावलेला आहे बघा, तो तुम्ही नंतर चेंजही करू शकता. त्यानंतर आपल्या चॅनलचं आपल्याला काय नाव ठेवायचं आहे, तर बघा email IDचं जे नाव आहे ते वेगळं असतं आपलं आणि चॅनल संबंधीचं नाव आपलं वेगळं असतं. नेहमी लक्षात ठेवा, लोकांसमोर आपलं चॅनलचं नाव कशा प्रकारे दिसणार आहे ते इथे आपल्याला लिहायचं आहे. तर मी इथे लिहिलेलं आहे स्माईल क्वीन.
स्माईल क्वीन असं मी नाव तिथे टाकलेलं आहे. आणि खालच्या साईडला आपल्याला आपलं जे हँडल म्हणून एक दुसरं नाव टाकू शकतो. आपलं प्रॉपरली जे आपलं जेन्युअन नाव आहे तेही तुम्ही टाकू शकता. जसं की दीपिका काळबोंडे माझं नाव आहे, तर ते मी टाकू शकते. पण मी ते न टाकता वरच्या साईडला स्माईल क्वीन आणि हँडल म्हणून मी स्माईल क्वीन दीपिका असं नाव टाकलेलं आहे. डायरेक्टली तुम्ही हे फिलअप केलं की लगेच क्रिएट अ चॅनल म्हणून टच करायचं आहे. लगेच तुमचं चॅनल जे आहे as a create a channel म्हणून तयार होतं. आणि त्यानंतर तुम्ही प्लस बारवर टिक करा. लगेच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचा आहे, लाँग व्हिडिओ अपलोड करायचा आहे. जसंच तुम्ही व्हिडिओ अपलोड करता, तुमचं चॅनल आपोआपच यूट्यूब चॅनलमध्ये कन्वर्ट होतं. अगदी सोपं आहे, फार काहीही अवघड नाही. कोणतीही गोष्ट अवघड नाही आहे, ती आपण शिकली की नक्कीच ती सोपी वाटत असते. तर जी ऑलरेडी माझी ईमेल अकाउंट होतं, तर त्या ईमेल अकाउंटमधून मी डायरेक्टली youtube channel म्हणून तिथे क्रिएट केलेलं आहे. तर सुनीताताई सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope समजला असेल तुम्हा सर्वांना. आणि email ID कशाच प्रकारे तयार करायची आहे त्यासंबंधित तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तोही मी अशाच प्रकारे स्क्रीनशॉट लावून सांग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तयार असलेल्या email IDवरून आपण डायरेक्टली त्याचं YouTube चॅनलमध्ये कसं कन्व्हर्जेशन करायचं आहे त्यासंबंधी शिकलेले आहोत. तर email ID कशा प्रकारे बनवायची त्यासंबंधी व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच सांगा. तेही फार काय अवघड नसतं, कुठलीही गोष्ट अवघड नसते. सेटिंग्स असतात, टेक्निकली सेटिंग्स असतात सगळ्या गोष्टींच्या, तर त्याच आपल्याला शिकाव्या लागतात. ते आपण आपलं एक ईमेल अकाउंट म्हणतात, गुगल अकाउंट किंवा ईमेल अकाउंट आपल्याला तयार करावं लागतं. तर तिथे काही नाही, आपलं जसं की माझं नाव आहे बघा दीपिका काळबोंडे, तर deepikakalbonde@gmail.com असं वगैरे टाकायचं, पासवर्ड टाकायचा. त्यानंतर लगेचच आपलं ईमेल अकाउंट तयार होत असतं. पण त्याचा पासवर्ड, जी काही जीमेल अकाउंट तुम्ही जीमेल टाकलेला आहे, काय नाव टाकलेलं आहे, ती email ID, तो पासवर्ड, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. लक्षात राहत नसतील तर लिहून ठेवा, पण फार महत्त्वाच्या असतात. कारण की जे आपलं email ID आपण तयार करतो त्याच email IDवरून आपण YouTube channel open करत असतो, YouTube चॅनलवरती काम करत असतो. आणि जेव्हा कधी एखाद्या वेळेस आपला मोबाईल खराब होतो तेव्हा तीच email ID आपल्याला लागत असते, जी आपण जीमेल अकाउंट किंवा ईमेल अकाउंट म्हणतात ना, तीच email ID आपल्याला लागत असते. ती जेव्हा आपण परत रिकवर करतो तेव्हा डायरेक्टलीच आपल्या यूट्यूबमध्ये आपल्या चॅनल्स दिसायला लागतात. त्यामुळे ती खूप महत्त्वाची आहे. तर त्यासंबंधीही बघूच आपण. I hope तयार असलेल्या email IDवरून आपण YouTube channel कशा प्रकारे क्रिएट करू शकतो, व्हिडिओ कशा प्रकारे पोस्ट करू शकतो, ह्या संबंधी आपण बघितलेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.